का आंदोलनाच्या आजपासनं सुरुवात आहे कशा पद्धतीचं आंदोलन असणार आहे आणि काय मागण्या आहेत तुमच्या आज मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं संभाजीनगर क्रांती चौक या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी उपोषणा या ठिकाणी बसणार आहे त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणाचं सादरीकरण या ठिकाणी आम्ही मांडतोय मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं आणि सरकारनं नेमकं काय करायला पाहिजे आणि सरकार का बरं करत नाही ते आता या आरक्षणाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही एक प्रकारे सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो की अशा अशा पद्धतीनं जर तुम्ही आरक्षण दिलं तर नक्कीच या ठिकाणी टिकणार आहे आम कारण आमचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र जाते पाटील तसेच काळे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी मराठा आरक्षणाचं सादरीकरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत किती दिवस तुमचं हे उपोषण चालणार आहे याबाबत काही ठरवलं आहे जोपर्यंत सरकार या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी देत नाही आणि आमच्या ज्या मागण्या आहेत आज बघा एकीकडे एक एक आमच्या आज प्रलंबित विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय भेटत नाही आहे दुसरा विषय अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ गाडी नऊ महिने झाले याचा परतावा नाही आहे सारखे या ठिकाणी बजेट नाही आहे असे असंख्य आमच्या बांधवांवरती जे गुन्हे दाखल झालेले आहे गुन्हे पण या ठिकाणी पाठीमाग घेतलेले नाही आमचे संतोष देशमुख भैया यांचे मारेकरांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी पण या ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी राहणार आहे म्हणजे आमरण उपोषण म्हणायचं आमरण उपोषण आमचं या ते ठिकाणी सुरू राहणार आहे पासून आमरण उपोषण या ठिकाणी सुरुवात आमची झाली जाईल एकीकडे मनोज जरांगे म्हणत की हे सरकारच्या विरोधात उपोषण करून आता काही मिळणार नाही आणि त्यामुळे मी उपोषण करणार नाही दुसरीकडे आता तुम्ही उपोषण करतात दोन भूमिका आहेत मनोज नाराजी पाटील पण या ठिकाणी आरक्षण आणि आम्ही पण आज मराठा कशा पद्धतीने आरक्षण भेटावं त्याचं सादरीकरण आम्ही या ठिकाणी करतो आणि समाजाला आज या ठिकाणी आम्ही सांगितलं की तुम्ही या ठिकाणी या मराठा आरक्षणाचं प्रदर्शन एक प्रकारे आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे सरकारने या ठिकाणी यावं आमचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील असेल काळे पाटील असल यांच्यासोबत बसून या ठिकाणी चर्चा करावी आज बघा सरकार फक्त आणि फक्त आरक्षणाचं नाव खाली या ठिकाणी राजकारण करत आहे म्हणत आहे सरकार विरोधी पक्ष पण काय करत आहे मराठा आरक्षणाचे नाव खाली राजकारण करत आहे एकीकडे एक एक मरड आरक्षण द्यायचं आहे की नाही आहे आणि जर द्यायचं असेल तर या अशा अशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं त्याचं प्रदर्शन आम्ही या ठिकाणी मांडलेलं धरंगेने आतापर्यंत जे उपोषण केलं जरंग पाटलांनी ते ते उपोषण बरोबर नव्हतं असं तुमचं म्हणायचं ते चुकीत थोडासा पिक्चर

एक yeah. मिनटं yeah. yeah.